तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं सेशन, आजचं लेक्चर खूप इम्पॉर्टंट असं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पहिल्या सेकंदापासून शेवटच्या सेकंदापर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही एम पी एस सी करत असाल किंवा सरळ सेवा करत असाल किंवा विद्यार्थी मित्रांनो आत्ताची पोलीस भरती करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायचा आहे. तुम्ही एक सेकंदही पॉज करायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, शब्दसिद्धीमधले जे आपण तीन भाषा घेतलेल्या आहेत त्या तीन भाषेमधलं जे शब्दसिद्धीतले शब्द घेतलेले आहेत तर विद्यार्थी मित्रांनो तेलुगू असेल, तमिळ असेल, अरबी असेल या तिन्ही भाषा आपण घेतलेल्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यापुढे हे शब्द तुमचं एकही शब्द ह्यातला आला तर विद्यार्थी मित्रांनो कधी चुकणार नाही. कारण की विद्यार्थी मित्रांनो, जे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये संपूर्ण शब्द आपण या ट्रिकमध्ये टाकलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी शंभर ना एकशे दहा टक्के महत्त्वाचा आहे. तुम्ही थोडाही पॉज न करता हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तुमचा तेलुगू तेलुगू असेल, तमिळ असेल, अरबी हे शब्द याच्यापुढे परीक्षेमध्ये चुकून पण जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा आपण तमिळ शब्द पाहणार आहे. तमिळ शब्द पाहून तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण तेलुगू पाहणार आहे. तेलुगू पाहिल्यानंतर तुम्हाला त्याची ट्रिक सांगणार आहे. त्याचबरोबर अरबी असेच पाहणार आहे. अरबी अरबी शब्द सांगून तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सेशन तुमच्यासाठी तुम्ही एक हजार एक टक्का तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असं असणार आहे. तुम्ही थोडाही हा व्हिडिओ पॉज करायचा नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द पाठ करत असताना तुम्हाला माहिती आहे खूप अवघड जातं किंवा पाठ होत नाही. शंभर टक्के आपला मार्क परीक्षेमध्ये तुम्ही समजा सर्व पेपर सोडत असाल त्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला समजत असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुमचा तमिळ, तेलुगू आणि अरबी या भाषेतील शब्द एकही शब्द एकही मार्क जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा आपण तमिळ शब्द बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तमिळ शब्द पहिल्यांदा बघणार आहे. तमिळी. तर विद्यार्थी मित्रांनो, तमिळ शब्द पहिल्यांदा बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तमिळ शब्दामध्ये चिलीपल्ली असेल, चिली पिल्ली चिलीपिल्ली असेल, पोर असेल, पोर, सार असेल, मोठा असेल, डबी असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा डबी शब्द आहे तो तमिळ आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, डबा शब्द आहे तो गुजरात शब्द आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण जर आपण ट्रिक किंवा अभ्यास केला तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, समजा आता डबी हा डबी हा शब्द आला तर विद्यार्थी मित्रांनो, समजा तुम्ही गुजराती शब्द डबा हा पाठ केलेला असेल तर विद्यार्थी मित्रांनो कन्फ्युजन होऊ शकतं आणि मार्क जाऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, एका एका मार्कासाठी तुमचा रिझल्ट जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, डबी हा शब्द तमिळ असून डबा हा शब्द गुजराती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही जर ट्रिक किंवा अभ्यास केला तर नक्कीच हा असं कन्फ्युजन असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्या पुढे तुमचं कधीही होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, डबी हा शब्द तमिळ आहे, डबी असेल, मांजरपाट असेल, मांजरपाट असेल आणि टेंगुळ असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तमिळी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकामध्ये जेवढे शब्द दिलेले आहेत ते संपूर्ण इथे घेतलेले आहेत. अरबी शब्द खूप खूप सारे आहेत, तेलुगू सारे खूप सारे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द पाठ केल्यानंतर नक्की तुमचा परीक्षेमध्ये मार्क एकही जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ट्रिक पाहिजे, ट्रिक सांगतो होता. तर विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक ट्रिक एकदम सोपी आहे. तुम्ही एकदा एकदा दोनदा वाचल्यानंतर तुमचा परीक्षेमध्ये चुकूनही मार्क जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तमिळी तमिळी चिली पिल्ली चिली पिल्ली तमिळी चिली पिल्ली पोरं सार मठ्ठा डबी भरून. तर विद्यार्थी मित्रांनो, जे मी गोल केलं तो शब्द फक्त काढायचा आहे, बाकी सर्व शब्द हे आपले असणार आहे, त्या पुस्तकामध्ये असणार आहे किंवा त्या भाषेतील शब्द असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तमिळी चिल्ली पिल्ली पोरं सार मठ्ठा डबी भरून खाऊन मांजर पाटा बसताना मांजर पाट बसताना बसताना टेंगुळ आला. तर विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक आहे, तमिळी चिल्ली पिल्ली पोरं सार मठा डबी भरून खाऊन मांजर पाटावर बसताना टेंगुळ आला. जे मी तुम्हाला हे राऊंड केलं किंवा किंवा गोल केलेलं आहे ते शब्द फक्त काढायचे आहेत, बाकी सर्व सर्व शब्द तमिळी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदा दोनदा तुम्ही वाचायचा आहे, एकदा दोनदा वाचल्यानंतर तुमचा हा शब्द चुकून पण जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, डबल एकदा वाचू. तमिळी चिल्ली पिल्ली पोरं सार मठा डबी भरून खाऊन मांजर पाटावर बसताना टेंगुळ आला. तर विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एकदा रिपीट करू. तमिळी चिल्ली पिल्ली पोरं सार मठा डबी भरून खाऊन मांजर पाटावर बसताना टेंगुळ आला. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदा दोनदा तुम्ही रिपीट केलं तर विद्यार्थी मित्रांनो नक्की तुमच्या लक्षात राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्या पुढे तुमचा तमिळी शब्द चुकूनही जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदा तुम्हाला रिव्हिजन करून देतो. तमिळी चिल्ली पिल्ली पोरं सार मठा डबी भरून खाऊन मांजर पाटावर बसताना टेंगुळ आला. तर विद्यार्थी मित्रांनो, मी परीक्षेची तयारी करत असताना दोन हजार एकोणीस साली हे ट्रिक पाठ केली होती. आजपर्यंत मला हे ट्रिक पाठ करण्याची किंवा हे शब्द पाठ करण्याची गरज पडली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर तेलुगू शब्द आपण पाहू. तेलुगू शब्द आपण पाहू.